100, 150, 200, 250, 60, 70, 75, 80, 280, 300, 300 तीन वार. चला 100, 125, 200, 250, 300, 300, 10, 20, 30, 40, 50. हो टिकू मामा, वाटाणा सुपर वाटाणा. चला चला वाटाणा वाटाणा, चला वाटाणा सुपर. चला 360, 70, 400, 400, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये तीन वार. चला 100, 125, 150, 200, 250, 300, 10, 350, 60, 70, 400, 400, 400 रुपये तीन वार. चला 100, 150, 200, 250, 300, 10, 20, 30, 40, 50, 350, 60, 360, 360, 360, 360 तीन वार. गाजर वाला गाजर 100, 125, 150, 200, 200 माडो गरीब मामा, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये तीन वार. मार दोघांना 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 100, 100, 100, 100 माडो मामा. 100, 100, 100, 100 रुपये ये मार्का. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 70, 70, 70 रुपये ये मार्का. 100, 150, 200, 250, 300, 350, 60, 70, 80, 400, 400, 400, 400, 400 रुपये ये मार्का. 100, 150, 200, 250, 250, 60, 260, 260, 260, 260 ये मार्का. 60, 70, 80, 90, 100 ठीक बाबा. हा 100, 125, 150, 200, 250, 300, 300, 10, 20, 30, 40, 50, 350 हे मार्का. 10, 20, 30, 40, 50, 50 हे मार्क, 60, 61 हे मार्का. चला चला 100, 100, 100, 110, 110, 20, 30, 150 के मार्का. आपले 10, 20, 30, 40, 50, 50, 50 के मार्का. चला असं काय फरशी 250, 300, 350, 400, 400, 400, 400, 400, 400, 400, 400, 400 हे मार्का.
सगळे सारखंच निघणार.
आपलं मन शेवगा 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 निघू मामा. 10, 20, 30, 40, 50, 50, 50 निघू मामा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.